शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला आता कमी दाबास अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. एक प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारताच्या दिशेने सरकतो आहे, त्यामुळे एकूणच वातावरण आता बदलू लागलं आहे. सध्या महाराष्ट्रात कुठेही ढगाळ परिस्थिती नाही, मात्र आता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी कमी दाबास अनुकूल वातावरण तयार होत आहे. आपण 28 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने कमी दाबाची निर्मिती होत असल्याचं बघतो आहोत. हा स्कायमेटचा अंदाज आहे 28 तारखेचा. स्कायमेटच्या अंदाजानुसार 29 तारखेला उत्तर भारतात WD, पूर्व भारतात हलका WDचा प्रभाव आणि श्रीलंकेच्या दरम्यान कमी दाब अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 30 तारखेला देखील उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात कमी दाबाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. 31 तारखेला दक्षिणेतील कमी दाब तीव्र होऊ शकतो आणि उत्तरेतील WD देखील तीव्र होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. दोन्ही सिस्टम तीव्र होत असून महाराष्ट्रात 1 तारखेला थोडं ढगाळ वातावरण तयार होण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. मात्र दोन्ही सिस्टममध्ये ट्रफलाईन तयार होण्यात खूप मर्यादा असल्यामुळे किंवा ते वातावरण कमजोर होत असल्यामुळे महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती राहू शकते 2 तारखेला. 3 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस असं वातावरण राहू शकतं. WD प्रभावी होतोय 4 तारखेला, मात्र अरबी समुद्रातील कमी दाब कमजोर होतोय आणि त्यामुळे या दोन सिस्टममध्ये कसं वातावरण तयार होतंय 4 नंतर हे महत्त्वाची बाब आहे. उत्तर भारतातला WD 4 आणि 5 तारखेला प्रभावी दाखवला जातोय, मात्र कमी दाबाचं वातावरण कमजोर झाल्यामुळे स्कायमेटनुसार याचा प्रभाव भारतावर फार निर्माण होईल असं वाटत नाही. आपला सर्वाधिक विश्वास हा ECMWF मॉडेलवर आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाची शक्यता आहे. साधारण 28 तारखेचा अंदाज आहे. 29ला बंगालच्या उपसागरात कमी दाबाची तीव्रता वाढते, थोडी ढगाळ परिस्थिती भारतावर निर्माण होईल. उत्तर भारतातही हलका WD सक्रिय होणार आहे. 30 तारखेला बघतो आपण उत्तर भारतात हलका WD, पूर्व भारतात हलका WD, हलका कमी दाब बंगालच्या उपसागरात अशी अवस्था आहे. 31 तारखेला उत्तर, पूर्व आणि दक्षिण या तिन्ही टोकांना पावसाळी परिस्थिती असणं अपेक्षित आहे. कालपर्यंत 1 तारखेला ट्रफ लाईन महाराष्ट्रावरून उत्तर भारतात तयार होईल अशा प्रकारचा अंदाज ECMWF मॉडेलने दिलेला होता, मात्र या अंदाजात बदल होतोय.
2 तारखेला देखील या वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रावरचा तयार होणार नाही असाच अंदाज दिला जातोय. 3 तारखेला एक नवीन वातावरण गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशच्या बाउंड्रीवर तयार होण्याची शक्यता आहे. आता हे किती वातावरण तयार होईल हे बघावं लागेल. सहित 4 तारखेला उत्तर भारतासहित राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशचा काही भाग आणि पंजाब, दिल्ली वगैरे या भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. उत्तर भारतासहित अगदी अरबी समुद्रापर्यंत याची ट्रफ लाईन तयार झाल्यास 4 तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, खास करून उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये. 5 तारखेला पावसाळी वातावरण हे नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबार या काही भागात तयार होण्याचा अंदाज दिला जातोय. 6 तारखेला मात्र हे वातावरण विरून जाण्याची शक्यता आहे. तसाही जानेवारी फेब्रुवारीमध्ये भारतीय हवामानानुसार 1% देखील पाऊस वर्षभरातला पडत नाही, त्यामुळे हे बिगर पावसाळी महिने आहेत. त्यामुळे फार आपण पावसाची अपेक्षा या महिन्यांमध्ये करू शकत नाहीत. महाराष्ट्रात अपेक्षित असलेला पाऊस सध्या तरी निर्माण होईल असं काही फारसं दाखवलं जात नाही. 4-5 तारखेच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरण तयार होईल असा फक्त अंदाज आहे. आपण अगदी 7-8 तारखेपर्यंत जरी एकत्रित अंदाज बघितला 28 तारखेपासून पुढे, तरी नंदुरबार, नाशिक पश्चिम, धुळे पश्चिम भागामध्येच पावसाचा अंदाज आहे पालघरपर्यंत. मात्र हाही अंदाज सारखा बदलतोय, त्यामुळे आपण या अंदाजावर लक्ष ठेवून आहोत. आपण बघतो की सरासरी 18 अंश सेल्सिअस तापमान उद्या महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. त्यामुळे थोडं जरी गोंदिया आणि गडचिरोलीच्या बाजूने थंडीचं वातावरण असलं तरी महाराष्ट्रात थंडी फार जाणवणार नाही. तापमान 20-21च्या दरम्यान पोहोचल्यानंतर थंडीचा प्रभाव पूर्णतः संपतो. अगदी 3 तारखेलाही आपण बघितलं तर विदर्भात, मराठवाड्यामध्ये 20 अंशावर तापमान पोहोचतंय, त्यामुळे महाराष्ट्रातील थंडी कमी होते. आणि आपण जर दुपारचं तापमान बघितलं तर साधारण 33 अंश सेल्सिअस चंद्रपूरला कमाल तापमान असणार आहे. याचा अर्थ दुपारी उन्हाळा किंवा दुपारी ऊन जाणवायला सुरुवात होणार आहे, तरच उन्हाळा सुरू होईल असं आता याच्यातून स्पष्ट होऊ लागलं आहे. आपण अनेक मॉडेलच्या आधारे 1 तारखेपासून पुढे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होईल अशा प्रकारचा अंदाज दिला होता.
मात्र आपण आता प्रत्यक्षात जर बघितलं तर असं काही वातावरण तयार होत नाही आणि याचं मुख्य कारण असं आहे की साधारण जानेवारी फेब्रुवारी हा बिगर पावसाचे महिने आहेत. केवळ एखादा टक्के पाऊस वर्षभरातील पावसापैकी इथे होत असतो, परंतु तोही यावर्षी होताना दिसत नाही आहे. आणखी एखादं वातावरण तयार झालं तर यदा कदाचित ती शक्यता पूर्ण होईल, परंतु आपण बघतो ते 1, 2 आणि 3 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण नाही. थोडं उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पालघरच्या दरम्यान ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं 3-4 तारखेला. या पलीकडे याचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होणार नाही अशाच प्रकारचा आता अंदाज नव्याने बनू लागला आहे. मात्र ज्या ठिकाणी हे वातावरण तयार होईल त्या ठिकाणी गारपिटीची शक्यता राहील. हे वातावरणही बदलतं की काय यावर मात्र बारकाईने लक्ष ठेवावं लागणार आहे. प्रत्येक दिवसाची अपडेट त्यासाठी आपल्याला महत्त्वाची असणार आहे. आपण बघतो की नंदुरबार, पालघर, नाशिक पश्चिम, धुळे आणि जळगावच्या काही भागात याचा प्रभाव 4-5 तारखेला असण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.